बबन दादा गॉड, गॉड आमदार. बबन दादा is God आमदार.
आमदार बबनदादा शिंदे हा देव माणूस आहे, गॉड आमदार आहे. काशी यात्रेचे पुण्य देखील बबनदादांनी घेतलंय. येत्या निवडणुकीत 1 लाख मताच्या पुढून दादा तुम्ही निवडून येणार, असे भावनिक उद्गार माढ्यातील मोतीबिंदू शिबिरात आलेल्या वृद्धांनी काढले. जनमानसात आमदार बबनदादा शिंदेंची लोकप्रियता आणि कार्यपद्धतीची ख्याती मागील 30 वर्षापासून आजतागायत आहे आणि ती तशीच असल्याचं दिसतंय. वृद्धाचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
बबन दादा गॉड, गॉड आमदार. बबन दादा is God आमदार. बबन दादा, तुम्ही आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बबन दादांनी हे नेत्रदान केलं म्हणजे तेच देव माणूस आहे. आणि काशी यात्रेचे सुद्धा पुण्य बबन दादांनी घेतले. तो तुम्ही दादा 1 लाख मताच्या पुढून येणार.